अमरावतीत बच्चू कडू विरोधात राणा वाद पेटला, नौटंकी केली नसून यापुढे सोडणार नाही, बच्चू कडूंचा पलटवार. अमरावतीत प्रहारचे आमदार बच्चू कडू विरोधात रवी राणा यांच्यात वाद पेटलाय. बच्चू कडू विनाकारण नौटंकी करतात असा आरोप रवी राणांनी केलेला आहे. रवी राणांच्या या आरोपानंतर बच्चू कडू हे कमालीचे आक्रमक झालेलं असून त्यांनी पलटवार केलाय. महायुतीच्या लोकांना सत्तेची मस्ती आली आहे, नौटंकी केली नसून यापुढे सोडणार नाही असं म्हणत बच्चू कडूंनी पलटवार केलाय. बच्चू कडू म्हणाले, नवनीत राणांना पराभव समोर दिसत आहे. आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला आहे. सभेचे ठिकाण आम्ही बुक केले होते. निवडणुका आहेत म्हणून आम्ही थांबलोय. थांबणं हा आमचा मूळ स्वभाव नाही. सभेचं ठिकाण आम्ही बुक केलं होतं. आम्ही तोंड उघडलं तर अनेकांची अडचण होईल. हिंदू मुस्लिम दंगल होईल ही आम्हाला भीती होती. निवडणुकीच्या तोंडावर दंगल होईल म्हणून आम्ही माघार घेत आहोत. महायुतीच्या लोकांना सत्तेची मस्ती आलेली आहे. सत्ता असल्याने कायदा यांच्या हातात आहे. कायद्याचा गैरवापर करत आहेत. कायद्याचा गैरवापर करता कशाला, पोट निवडणूक कशाला घेता? बच्चू कडू म्हणाले, अमरावतीत सध्या मोठ्या प्रमाणात जुगार सुरू आहेत. हनुमान जयंतीला जाहिरात दिली आहे. रॅलीला उपस्थित राहणाऱ्यांना हजार रुपये दिले जाईल असं लिहिलं होतं. हा बाजार मांडलेला आहे. खरे हिंदुत्ववादी असाल तर बाजाराला थांबवा. राज्याचा सत्यानाश केला. धर्माचा इतक्या खालच्या पातळीवर वापर अमरावती एवढा कोणत्याच मतदारसंघात झाला नाहीये. कोणी बोलत नाही. हुकुमशाहीचा खून झालेला आहे. प्रशासन गप्प बसलेला आहे. यांचा पराभव नक्कीच होणार आहे.
आम्ही विनाकारण कोणासोबत राजकीय दृष्ट्या खटकून घेतलं नाही. आम्ही खटकून घेतलाय शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी. हे रफिक भाई आले आमचे पुण्यावरून. काय गरज आहे हो एवढी आत्मीयता? काय जिंकलं आम्ही, काय कमावलं आम्ही? मित्र, ज्याला दोन पायानं चालता येत नाही तो माणूस पुण्याहून येऊन आमच्या विजयासाठी मेहनत करतं. हे कमावलं आम्ही, हे कमावलं. तुमचा नेता काल त्यांनी असं प्लॅनिंग होतं का आम्ही मैदान बुक केल्यानंतर आम्ही तिथं जावं, मारावं, कुठंतरी दंगा करावा आणि आमच्या दोघांना अटक अंदर घालावं. पण हे प्लॅनिंग तुमच्या आमच्या समजदारीनं ते रद्द झालं. एवढ्या खालच्या स्तरावरचं राजकारण ह्या जिल्ह्यात कधीच झालं नाही. बावीस तारखेला भाजपाची परवानगी रद्द झाली.
अधिकाऱ्यानं सांगितलं का तुम्हाला परवानगी देता येणार नाही, प्रहार शक्तीला ते मैदान दिलेलं आहे. तेवीस तारखेला सकाळी आठ वाजता सीओ गेले आणि सीओनं पूर्ण मैदान पाहिलं. तिथं राणाचा मंडप लागला होता. लगेच पोलीस आयुक्ताला नोटीस दिली. अत्याचार कसा असतं एखाद्या पिक्चरमध्ये सुद्धा अशा पद्धतीनं दाखवल्या जात नाही, त्याचा बदला घ्यायला लागतं म्हणून सांगतोय. मित्रो, हा लोकशाहीचा खून आहे. दिनेश बुबची सभा रद्द नाही केली, लोकशाहीवर घाला घातला आहे. आणि जो जो भारताच्या लोकशाहीवर घाला घाला त्याला उपळून फेकण्याची ताकद प्रहारमध्ये आहे, लक्षात ठेवा. तेवीस तारखेला अधिकारी गेला, अधिकाऱ्यानं पोलीस आयुक्ताला पत्र दिलं का तो राणाचा मंडप काढून टाका, कारण प्रहारला तेवीस आणि चोवीस ला मैदान दिलेलं आहे. आणि अतिरेकीचा मा-, मला वाटते हद ओलांडून टाकली. तेवीस तारखेला सकाळी मंडप काढा म्हणतं राणाचा, आणि स-, तेवीस तारखेला रात्री सात वाजता आमची परवानगी नाकारतं आणि ज्याला नाकारली त्या बीजेपीला हे मैदान देतं. मित्र हो, हा इतका लहान विषय नाही आहे, हा एवढा सोपा विषय नाही आहे. अमित अमितजी शहाना माहीत आहे का मला माहीत नाही, पण राणा भाजपची संस्कृती विसरून भाजपलाच बेकार करण्याचं काम करत आहे, लक्षात घ्या. या राणामुळं आम्ही पाहतो अवघ्या महाराष्ट्रामध्ये कालचं जे प्रकरण झालं ना, याचे परिणाम पुऱ्या महाराष्ट्रात उमटल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. अरे चंद्रशेखरजी बावनकुळे आम्ही सांगतो.
Bureau report, S B N Marathi, Amravati.